हॅलो दोस्तो, मन बंधन या मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मन बंधन या मालिकेचा एपिसोड 7 हा ऐकणार आहोत. मागच्या एपिसोडमध्ये सिद्धार्थचं रक्तात लोळणं, त्याचा किरणचा हात पकडणं आणि शेवटचं वाक्य बोलणं इथंपर्यंत आपली मालिका आली होती. आता इथून पुढे. कधी कधी सत्य जवळ असतं, पण आपण पाहत नाही. सिद्धार्थचा खून फक्त एका कटकारस्थानाची सुरुवात होती. आज भूतकाळाचे वर्तमानावर काय परिणाम होणार आहेत ते आपण पाहूयात. देशमुख वाड्यामध्ये सिद्धार्थच्या अंत्यसंस्काराची तयारी चालू होती. लोक जमले होते. सिद्धार्थच्या जाण्याने सगळीकडे हळहळ आणि दुःख व्यक्त होत होते, पण त्यातही कुठेतरी भीती दडलेली होती. विनया अश्रू भरलेल्या डोळ्यांनी म्हणाली, माझा मुलगा, माझा सिद्धार्थ, तू का सोडून गेलास? तुझी काहीच चुकी नव्हती. असे म्हणून ती रडत होती. किरण तिला सांत्वन देण्याचा प्रयत्न करत असतो. किरण थरथरत्या आवाजात म्हणाला, आई, मी तुला वचन देतो, सिद्धार्थच्या खुन्याला शोधून काढीन आणि त्याला शिक्षा देईन. प्रताप बाजूला उभा होता. शांत होता, पण डोळ्यात बदल्याची आग होती. प्रताप म्हणाला, किरण, आपल्याकडे वेळ कमी आहे. सिद्धार्थनं सांगितलं ना, खरा शत्रू जवळच आहे. म्हणजे घरात कुणीतरी आपल्याला फसवतंय, हे मात्र आता नक्की आहे. तिथे ईशाही उभी असते, पण काय माहीत चेहऱ्यावर थोडं अपराधी असल्यासारखं जाणवत होतं. त्या रात्री किरण आपल्या खोलीत विचार करत बसलेला होता. तेवढ्यात त्याला वाटतं की आपल्याला सिद्धार्थच्या मोबाईलमधून काही पुरावे मिळताहेत का ते पाहूया. म्हणून तो सिद्धार्थचा मोबाईल घेऊन क्लू शोधत बसतो. ईशा तिथे येते. ईशा हळू आवाजात म्हणाली, किरण, तू थोडं विश्रांती घे, खूप थकला आहेस. किरण संशयाने म्हणाला, ईशा, सिद्धार्थ शेवटच्या क्षणी म्हणाला होता, खरा शत्रू जवळच आहे. तुला काही सांगायचं आहे का? ईशा थोडा वेळ शांत राहते, मग जबरदस्तीचं हसू आणत म्हणते, तुला माझ्यावर शंका आहे का? किरण हळू आवाजात म्हणाला, शंका नाही, पण उत्तरं हवीत. ईशा काही बोलत नाही आणि तिथून निघून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रताप किरणला एका जुन्या कॅफेमध्ये भेटायला बोलवतो. प्रताप गंभीर आवाजात म्हणाला, किरण, मला तुझ्याशी एक गोष्ट बोलायची आहे. ईशाच्या भूतकाळाबद्दल तुला काही माहीत आहे का?
किरण थक्क होऊन म्हणाला, म्हणजे? प्रताप म्हणाला, 5 वर्षांपूर्वी ईशा सिंडिकेटसाठी काम करायची. ती त्यांच्या आर्थिक व्यवहारांची कोडब्रेकर होती. तिचं काम होतं ब्लॅक मनीचं मनी लाँड्रिंग. किरण आश्चर्यचकित होतो, कारण त्याला यातील काहीच माहीत नसतं. किरण म्हणाला, म्हणजे ईशा सिंडिकेटशी जोडलेली होती? प्रताप म्हणाला, हो. आणि मला खात्री आहे तिला अजूनही त्यांच्याबद्दल खूप काही माहीत आहे. किरणच्या डोळ्यात राग आला, त्याचबरोबर संभ्रम आणि दुःखही होतं. किरण ईशाला तोंडावर प्रश्न विचारतो, त्यामुळे त्या दोघांमध्ये वादावादी होते. किरण रागाने म्हणाला, सांग ईशा, सिंडिकेटसोबत तुझं काय नातं आहे? ईशा डोळ्यात अश्रू आणत म्हणाली, हो, मी काम केलं त्यांच्यासाठी, पण ते माझ्या भूतकाळातलं होतं. आता मी सर्व सोडलं आहे, फक्त तुझ्यासाठी. किरण कडक आवाजात म्हणाला, मग सिद्धार्थच्या खुनाच्या रात्री तू कुठे होतीस? ईशा शांत राहते, तिच्या डोळ्यात अश्रू होते. प्रताप किरणला एका गुप्त ठिकाणी नेतो. तिथं जुन्या फाईल्स आणि पुरावे ठेवलेले होते. प्रताप म्हणाला, किरण, या सर्व कटामागे सिंडिकेटचा नवा प्रमुख आहे आणि त्याचं नाव आहे अर्जुन रायकर. किरण म्हणाला, अर्जुन रायकर? प्रताप म्हणाला, हो. तुझ्या वडिलांचा जुना मित्र. पण आता तो आपल्याला संपवायला निघाला आहे. त्या क्षणी प्रतापच्या फोनवर मेसेज येतो, तुझ्या मुलाला वाचवायचं असेल तर आज रात्री 12 वाजता ब्लू वेअरहाऊसमध्ये ये. रात्री 12 वाजता ब्लू वेअरहाऊसमध्ये किरण, प्रताप, ईशा तिघं पोहोचतात. अचानक दिवे बंद होतात आणि एकच आवाज घुमतो, स्वागत आहे प्रतापा, 30 वर्ष झाली, पण तू पळून जाऊ शकला नाहीस. आणि अचानक गोळीबार चालू होतो. ईशा किरणला ढकलते आणि एक गोळी भिंतीत घुसते. अचानक एक बुलेट प्रतापला लागते. किरण बाबा म्हणून किंचाळतो. प्रताप खाली कोसळतो तसा किरण त्याला उचलून धरतो. प्रताप कमकुवत आवाजात म्हणतो, किरण, अर्जुनचं रहस्य ईशाकडे आहे. तिच्यावर विश्वास ठेव. प्रताप बेशुद्ध होतो. ईशा घाबरलेली असते, पण तिच्या चेहऱ्यावर एक निर्धार होता. वेअरहाऊसच्या गोंधळात अचानक ईशाच्या हातात एक चिप येते आणि ती चिप त्या किरणच्या हातात ठेवते. ईशा हळू आवाजात म्हणाली, किरण, या चिपमध्ये सिद्धार्थच्या खुनाचं खरं सत्य आहे. पण तुला आधी हे कळायला हवं की अर्जुन रायकर माझा सावत्र बाप आहे. हे ऐकून किरण थक्क होतो आणि काय असं म्हणतो.
ईशा डोळ्यात अश्रू आणून म्हणते, हो, आणि त्यानेच मला सिंडिकेटमध्ये ओढलं होतं. माझा भूतकाळ परत आला आहे. किरण, जर आपण ही चीप उघडली तर सिद्धार्थचा खून, प्रतापचं रहस्य आणि संपूर्ण सिंडिकेटचं जाळं समोर येईल. आजचा एपिसोड इथेच समाप्त होतो. पुढच्या एपिसोडमध्ये प्रताप जिवंत राहील का? अर्जुन रायकरचं खरं मिशन काय आहे? ईशा खरंच निरपराध आहे का, की अजूनही सिंडिकेटची प्यादी आहे? सिद्धार्थच्या खुनामागे कोण आहे? सत्याच्या या जाळ्यात किरण किती दूर जाईल? हे पाहण्यासाठी पुढचा एपिसोड नक्की बघा आणि हा एपिसोड कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा. धन्यवाद.